वैष्णवासंगे आनंद वेगळा हेच अनुभवण्यासाठी मी एक दिवसाची पायीवारी केलेली आहे. तर मी सगळं आवरून घरातून निघाले पायीवारीला बसने, पण बसनं मला निम्म्यातच सोडलं. पण अडथळे पार करून मी पोचले आणि हा मला सगळ्यात छोटा वारकरी भेटला. त्या चौकातून विश्रांतवाडीच्या मी चालत निघाले. तिथे मला मुक्ताई महाराजांच्या पालखीचं दर्शन मिळालं. तिथून पुढे मी दिंडीबरोबर चालत होते. दिंडी विसाव्यासाठी चहापान केलं. त्यानंतर पहा इथे तेलमालिश वारकऱ्यांसाठी होती आणि इथे बसलेले पहा वारकरी विसाव्याला भजन कीर्तन हे गातच होते. बरोबर समोर मला फलटणची एक दिंडी भेटली. त्यानंतर मी बाळूमामाच्या पालखींचं दर्शन घेतलं. दर्शन घेत घेत मी निघाले होते. तर इथून पुढे मी घराकडे निघाले होते. तर माझी एवढीच वारी कंप्लीट झाली होती. मी इथंपर्यंतच गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीही चालायला आले. वाटेत मला हे यूट्यूबर्स भेटले जे की आणि जाता जाता हे झालेले माझे विठ्ठलाचे दर्शन. हे पाहून तर माझे मन अगदी भारावून गेले. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि thank you. ही वारी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा.